केवळ सहा महिन्यांपूर्वी कोल्हापुरातील निर्मिती कॉर्नर ते कळंबा जेलपर्यंतचा रस्ता तयार करण्यात आला होता. पण रस्त्याखाली असलेली पाणी गळती तशीच ठेवून ठेकेदारानं नवा रस्ता बनवला होता. आता गळती वाढली आणि केवळ सहा महिन्यातच नव्या रस्त्याची खुदाई करायची वेळ आली. महापालिकेच्या असल्या नियोजन शून्य कारभारामुळे चांगल्या रस्त्याची वाट लागली. परिणामी स्थानिक नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त होतोय.
राज्य शासनाच्या नगरोत्थान योजनेतून Kolhapur शहरातील एकोणीस किलोमीटरचे सोळा रस्ते करण्यासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. याच निधीतून सहा महिन्यांपूर्वी निर्मिती कॉर्नर ते कळंबा जेलपर्यंतचा रस्ता नव्यानं करण्यात आला होता. वास्तविक रस्ता करण्यापूर्वी त्या रस्त्याखालील पाण्याची गळती काढावी आणि मगच रस्ता करावा अशी इथल्या नागरिकांची सूचना होती. पण बेपर्वा प्रशासनाने ठेकेदारानं नागरिकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून नवा रस्ता तयार केला, पण गळती तशीच राहिल्यानं रस्त्यावरून पाणी वाहत होतं. त्याबद्दल नागरिकांनी पुन्हा आवाज उठवला आणि आज महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं जेसीबी आणून नव्यानं बनवलेला रस्ता खोदला. पण नेमकी गळती सापडत नसल्यानं रस्ता किती खोदावा लागेल याचा अंदाज येत नाही. या रस्त्याचा ठेकेदार आणि महापालिकेच्या नियोजनशून्य कारभारामुळे लाखो रुपये खर्चून बनवलेल्या एका चांगल्या रस्त्याची सहा महिन्यात वाट लागली. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय.